धावडामेहेगाव शिवारात अ, कोणत्या पक वन प्राण्यांनी नुकसान केलं शेतीचं तुमच्या?
मी नमस्कार, जयराम गंगाराम टेंबरे, मुक्काम पोस्ट धावडा, मेगाव शिवारात माझी जमीन आहे आणि तिथं डुकरांनी सर्व काही नुकसान करून आमचे शेजाऱ्या पाजाऱ्यांचे नुकसान करून मेगाव, वडाळी, धावड्या परिसरातले शेतीवाले आणि यांचे सगळं नुकसान झालेलं आहे. आम्ही तातडीनं तातडी वन विभागाला आम्ही चौकीदाराला सांगितलं.
तुम्ही वन विभागाला कळवलं का मग?
चौकीदार म्हणे जालन्याला जावं लागत, जालन्याला जाऊन आमच्या अधिकाऱ्याशी भेटावा. तसे तर त्यांनी आमचे कागदपत्र आणि त्यांनी चौकीदार साहेबांनी, शिंगारी साहेबांनी सांगितलेले आहे की मी येतो बा, पाहणी करतो, आमच्या वरिष्ठाकडे जा, दोन पाच तुम्ही लोक गाडी घेऊन आणि तिकडं तुम्ही नोंदणी करून द्या.
तर आता सध्या तुमच्या शेतात कशा कशा नुकसान झालं आहे?
जास्त तर मक्काचं झालेलं आहे आणि असे हा मक्का, सोयाबीन, उडीद, मूंग, काही एवढा तेवढा भाजीपाला लावलेला आहे. मिरची आहे, काही श शेतामध्ये टमाटा आहे.
असे किती शेतकऱ्याचे नुकसान झाले असेल?
तरी बी आमच्या तरी शेजाऱ्या पाजाऱ्याचे सांगतो आम्ही, शेजाऱ्या पाजाऱ्याचे आता पूर्ण गावाचं काय पाहणार आहे आम्ही, पण आमचे जाताना येताना ज्यावेळेस रस्त्यांना दिसतं किंवा शेजाऱ्या पाजाऱ्याचे आमचे जो आला तो सांगतो बा मा बी खाल्लं, तो बी खाल्लं, माझं बी खाल्लं, माझं पण पाहिलं त्यांनी, त्या त्यांचा आणि माझा एकच सीन झालेला आहे.
वन प्राणी कोणते कोणते बरं आहे नुकसान करणारे आज?
वन प्राणी फक्त आम्हाला रोही आणि डुकरं, हरणाचा काही आम्हाला त्रास नाही आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, डुकराने इतकं काही खाणं लावलं की डुकरं आज रोजी माणसाच्या मागे धावू राहिले ते पिल्लेवाले आहेत.
वन विभागाकडे काय मागणार तुम्ही मग?
वन विभागाला काय ते आमचं काय आहे, आमचं काय नुकसान आहे काय नाही ते सरकारने द्यावे किंवा या वन विभागाने सहकार्य करावे. आता आम्ही पण इकडे या वन विभागवाल्याला सहकार्य करतोय. हा, आमच्या जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी कोणी पण असो ते त्यांचे नुकसान भरपाई करण्यात यावा अशी.